सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू गावात सुरू असलेल्या बेकायदेशीर मुरुम उत्खननावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आणि ही कारवाई थांबवण्यासाठी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हस्तक्षेप केल्याचा आरोप झाला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या महिला IPS अधिकारी आणि पोलीस उपअधीक्षक Anjana Krishna यांना अजित पवार यांनी थेट फोनवरून "मी उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतोय, कारवाई थांबवा, माझा आदेश आहे" असं स्पष्ट सांगितल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. या घटनेनंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून विरोधकांनी या प्रकरणाचा जोरदार राजकीय भांडवल म्हणून वापर सुरू केला. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि आप सारख्या अनेक पक्षांनी अजित पवारांवर प्रशासकीय कामात सरळ सरळ हस्तक्षेप केल्याचा आणि कायदा हातात घेण्याचा आरोप करत टीकेची झोड उठवली आहे. अनेकांनी Anjana Krishna यांच्या निर्भीड आणि कायद्याला प्राधान्य देणाऱ्या भूमिकेचं जोरदार समर्थन केलं आणि अजित पवारांना लक्ष्य केलं. मात्र या प्रकरणाला खऱ्या अर्थाने वेगळं वळण मिळालं जेव्हा स्वतः विरोधी पक्षात असलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तरुण आमदार रोहित पवार यांनी थेट अजित पवार यांची खुली बाजू घेतली. रोहित पवार यांनी एक ट्विट करत म्हटलं की, राज्यात शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणे, अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान भरून काढणे या गंभीर मुद्द्यांवर चर्चा व्हायला हवी, पण आज केवळ एका महिला IPS अधिकाऱ्याशी अजितदादांचा झालेला फोन संवाद यावरच सर्व लक्ष केंद्रित झालंय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अजितदादा सहज बोलतात, पण त्यांचं स्पष्ट बोलणं काही जणांना रागावल्यासारखं वाटू शकतं. हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. त्या अधिकाऱ्याचीही काही चूक नव्हती, ती तिचं कर्तव्य पार पाडत होती. पण या संवादाला मुद्दाम चुकीचं वळण दिलं जातंय. विशेष म्हणजे रोहित पवार यांनी याच संदर्भात अजित पवारांना इशारा देत म्हटलं की आपल्याच मित्रपक्षांकडून सापळा रचला जातोय हे अजितदादांनी ओळखायला हवं. हे वक्तव्य केवळ एक राजकीय मतप्रदर्शन नव्हतं, तर हे दाखवतं की राजकारणात जेव्हा एकीकडे टीका सुरू असते तेव्हा दुसरीकडे विरोधी पक्षात असूनही रोहित पवार यांनी सत्याला पाठिंबा दिला, नात्याला आणि व्यक्तिमत्वाला न्याय दिला. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मौन सोडत एक अधिकृत प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी शांतता राखली जावी यासाठी तो संवाद झाला. पोलीस दलाबद्दल आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. त्यांच्या या स्पष्टीकरणानंतर चर्चेचं केंद्र अजित पवारांचा हेतू, Anjana Krishna यांची कर्तव्यनिष्ठा आणि राजकीय प्रतिक्रिया याभोवती फिरत राहिलं. मात्र या सर्व वादात सर्वात ठळक गोष्ट राहिली ती म्हणजे एकीकडे राज्यातले विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्यावर टीका करत असताना विरोधी पक्षातच असलेल्या रोहित पवारांनी त्यांची बाजू घेतली.
या भूमिकेमुळे रोहित पवार पुन्हा एकदा स्वतःच्या मतांवर ठाम राहणारा नेता म्हणून चर्चेत आले आहेत. ही भूमिका केवळ कौटुंबिक न्यायापुरती मर्यादित नसून राजकारणातील एक विवेकी, विचारपूर्वक घेतलेली भूमिका आहे, जी सध्याच्या गदारोळात एक सकारात्मक सुसंवाद दाखवते. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.